तर बीडमध्ये ज्या बायपासच्या भागात ही सभा होणार आहे त्या सभास्थळावरूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी.
Manoj Jarange Patil यांची आज बीडमध्ये इशारा सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे... आपण बघू शकतो, अ, Beed शहराच्या बाजूलाच असलेल्या Beed Bypass रोडवर ही सभा होत आहे आणि या सभेसाठी लाखो मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे... या सभेपूर्वीच अ, अ, या ठिकाणच्या आयोजकांना नोटिसा देण्यात आलेल्या आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी एक प्रकारचा इशारा देखील राज्य सरकारला दिलेला आहे... राज्य सरकारने ठोस अशी पावलं मराठा आरक्षणाबाबत उचलली नाही आणि त्यामुळेच या निर्णायक आणि अंतिम सभेकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यामुळेच या इशारा सभेतून मनोज जरांगे पाटील हे राज्य सरकारला काय इशारा देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय...
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह नितेश महाजन, झी मीडिया, Beed.